मशरूम खाण्याचे फायदे औषधासाठी एक वरदानच, नव्याण्णव टक्के लोकांना माहीतच नाहीत फायदे. मशरूममध्ये पोषक घटकांचे भरपूर प्रमाण आढळून येते. त्यामुळे आजकाल अनेकांच्या आहारात मशरूमपासून बनवल्या जाणाऱ्या खाद्यपदार्थांचा समावेश आढळून येतो. मशरूममध्ये आढळून येणाऱ्या पोषक घटकामुळे त्याला सुपरफूड म्हणूनही ओळखले जाते. नुकतीच थंडीला सुरुवात झाली आहे. या थंडीच्या दिवसामध्ये मशरूमचे सेवन करणे हे आपल्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. मशरूमचे सेवन केल्याने आपल्या आरोग्याला अनेक फायदे होतात. चला तर मग जाणून घेऊया मशरूमचे सेवन करण्याचे आरोग्यदायी फायदे. नंबर एक, थंडीच्या दिवसामध्ये सर्दी, खोकला आणि ताप इत्यादी समस्या निर्माण होतात. या समस्यासोबत लढण्यासाठी आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत असणे महत्त्वाचे असते. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये मशरूमचे सेवन केल्याने शरीराची रोगप्रतिकारक क्षमता वाढते. नंबर दोन, मशरूम हे अँटीऑक्सिडंटने समृद्ध असल्याने शरीराची रोगप्रतिकारक क्षमता वाढण्यास मदत होते. तसेच थंडीच्या दिवसामध्ये याचा आहारात समावेश केल्याने विविध आजारांच्या संसर्गाचा धोका कमी होतो आणि थंडीमध्ये ही तुम्ही निरोगी राहण्यास मदत होते. नंबर तीन, आतड्याचे आरोग्य चांगले राहिल्यावर आपले शरीरही निरोगी राहते. त्यामुळे आतड्यांचे आरोग्य चांगले ठेवणे महत्त्वाचे आहे. आतड्याचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी आतड्यामध्ये असलेल्या निरोगी बॅक्टेरियाच्या वाढीला प्रोत्साहन देणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी प्रीबायोटिक्स महत्त्वाची भूमिका बजावतात. नंबर चार, मशरूम हे एक प्रकारचे महत्त्वाचे प्रीबायोटिक्स आहे, ज्यामुळे आपली पचनक्रिया सुरळीत राहण्यास मदत होते. शिवाय मशरूममध्ये मुबलक प्रमाणात कार्बोदकाचे प्रमाण आढळते, ज्यामुळे आतड्यामध्ये असलेल्या हेल्दी बॅक्टेरियाच्या विकासाला चालना मिळते. त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून आहारात मशरूमचा समावेश करावा. नंबर पाच, मशरूमचे सेवन केल्याने त्वचेचे आरोग्यही चांगले राहते. मशरूममध्ये असलेल्या पोषक घटकामुळे त्वचा मुलायम आणि हायड्रेट राहण्यास मदत होते. त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये मशरूमचे अवश्य सेवन करावे. त्यामुळे त्वचेचे आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. नंबर सहा, मशरूम खाल्ल्याने प्रोस्टेट आणि स्तनाचा कर्करोग रोखण्यास मदत होते. बीटा ग्लुकॉन्स कर्करोगाच्या पेशीची वाढ आणि विकास रोखतात. रजोनिवृत्तीनंतर महिलांमध्ये वाढलेले इस्ट्रोजेनचे प्रमाण स्तनाच्या कर्करोगासाठी जबाबदार असते. परंतु मशरूममध्ये असलेले लिनोलेनिक ॲसिड इस्ट्रोजेनची पातळी नियंत्रित करते आणि तुमच्या शरीराला कॅन्सरच्या धोकादायक लक्षणापासून वाचवते. मित्रांनो, मशरूम खाण्याचे हे फायदे तुम्हाला कसे वाटले प्लीज कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करू शकता आणि आमच्या मराठी Health Facts या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.